नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भोगीच्या दिवशी बनवला जाणारा स्वयंपाक. तर इथे आपण आज बनवणार आहोत बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, मसाले भात आणि मिक्स भाज्यांची अशी भोगीची भाजी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे मेथीची भाजी करून घेणार आहोत. तर इथे भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे, कढई चांगली तापली आहे. आता त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. मेथीची भाजी आहे म्हणून तेल जरा थोडंसं जास्तच घालायचं आहे, त्यामुळे मेथी जर कडवट असेल तर कडू लागत नाही. तेल इथं तापल्यावर आपल्याला आता इथे त्याच्यामध्ये घालायचं आहे लसूण आणि हिरवी मिरची. तर पहिलं आपण इथे तेलामध्ये लसूण घालणार आहोत. लसूण थोडासा लालसर झाला की लगेच मिरची घालून घेऊया. मिरची मिरचीसुद्धा चांगली तेलामध्ये परतून घेऊयात. आणि आता त्यामध्ये आपण मेथीची भाजी घालणार आहोत. भाजी चांगली परतून घ्यायची आहे आणि थोडी शिजत आली की मग त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा भाजी चांगली परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी आपली इथे तयार झालेली आहे, ती आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण मिक्स भाज्यांची भोगीची भाजी करून घेणार आहोत. तर त्यासाठी पहिले इथं कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे आपण वाटण काढणार आहोत ह्याचं. तर शेंगदाणे चांगले भाजले आहेत. आता आपण एका ताटलीमध्ये ते काढून घेऊयात. कढई चांगली तापलेली आहे. गॅस इथं मंद आचेवर केलेला आहे, कारण तीळ लगेचच भाजले जाते, त्याच्यामुळे गॅस बारीक करूनच तीळ भाजून घ्यायचे आहे. भाजीमध्ये तिळाचं वाटण असेल तर भाजीला आणखीनच चव छान येते आणि आज भोगी असल्यामुळे तीळ हे लागतंच, त्याच्यामुळे इथे आपण शेंगदाणे तीळ हे भाजून घेतलेले आहे. तीळ आपल्या इथे चांगले भाजून झालेले आहेत, ते पण आता तीळ आपण काढून घेऊया.
आता हे शेंगदाणे आणि तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहे लसणाच्या पाकळ्या आणि हे चांगलं कोरडंच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने शेंगदाणे, तीळ आणि लसूण मी इथे वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे पहा, भोगीसाठी काय काय भाजी घेतलेल्या आहेत. या ठिकाणी बटाटा, वांगी, घेवड्याची शेंग, वाटाणा, तुडमुडे वाल, त्याचबरोबर इथे घेतलं आहे गाजर, बोरं आणि एक शास्त्रशुद्ध पद्धत म्हणून आपली थोडासा उसाचा तुकडा घेतला आहे इथे आणि हरभरा घेतलेला आहे. तर याची आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. भोगीच्या दिवशी याची भाजी मिक्स भाज्यांची भाजी केली जाते. तर त्यात आपण बटाटा आणि वांगे कापून घेऊयात. आता गाजरही कापून घेऊयात. आता सर्व भाज्या पाण्यामध्ये घालून हे दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. कढई तर चांगली तापली गेलेली आहे. आता त्यामध्ये तेल घालूयात आणि आपण आता त्यासाठी लागणारा मसाला काढून घेऊयात. तर इथे मी घेतलेली आहे हळद, लाल तिखट आणि इथे मी घरचा आपला काळा मसाला घेतलेला आहे आणि मीठ. तर इथे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर पहिलं आपण जिरे मोहरीची फोडणी घालणार आहोत. जिरे मोहरी चांगली तडतडली आहे. आता ह्यामध्ये आपण लगेच मसाला घालणार आहोत. तेलामध्येच मसाला आपण परतणार आहोत पहिला. आता त्या मसाल्यामध्येच आपण जे भाज्या धुवून घेतलेल्या आहेत त्या भाज्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तीन ते चार मिनटं हे सर्व भाज्या आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे.
भाजी आपण इथे चांगल्या पद्धतीने परतून घेतली आहे. आता त्या भाजीमध्ये इथे मी गरमच पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे चव बदलत नाही. तर इथे आपण थोडीशी भाजी आता शिजवून घेऊयात. भाजी शिजते तोपर्यंत इथे आपण बाजरीची भाकरी करून घेणार आहोत. तर इथं पहिलं आपण पीठ चाळून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरीच केली जाते आणि बाजरीच्या भाकरीवर थोडंसं तीळ घालून ती भाकरी थापली जाते. पीठ इथे चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताच्या पंजाच्या खालच्या साईडने असं पद्धतीने पीठ असं चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पीठ चांगल्या पद्धतीने मळलं म्हणजे भाकरी पण आपल्या छान होतात. आता या पिठामधून जितकं भाकरीला उंडा लागतो तितकाच उंडा मी इथे घेतला आहे आणि जास्तीचं पीठ जे आहे ते आपण बाजूला ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने त्याला असं गोल आकार देऊन आता आपण आपण भाकरी थापायला घेणार आहोत. तर पहिले इथे चाळणीने थोडंसं पीठ खाली चाळायचं आणि वरतून पुन्हा अशा पद्धतीने पीठ चाळायचं म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आणि अशा पद्धतीने गोल हात गोल भाकरी अशी थापत जायची आहे आणि दुसऱ्या हाताने भाकरीला असा गोल शेप पण द्यायचा आहे. तर आपल्याला आता वरतून थापताना थोडंसं तीळ पण घालायचं आहे, म्हणजे तीळ त्या भाकरीला चिटकले जाते. इथं आता आपली भाकरी चांगली थापून झालेली आहे आणि आपण एकीकडे तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. भाकरी थापून झाल्यावर तवा चांगला गरम झालेला असेल तरच त्याच्यावर भाकरी टाकायची आहे. तर भाकरी थापता टाकताना भाकरीचा खालचा भाग वर आणि वरचा भाग खाली असा अशा पद्धतीने भाकरी ते उलटी करून टाकायची आहे. आणि इथे हा थोडंसं पाणी घेऊन वरच्या साईडने असं भाकरीला पाणी लावायचं आहे आणि त्या ओल्यामध्येच आपल्याला पुन्हा त्याच्यावर थोडंसं तीळ घालायचं आहे. ओल्यातच तीळ घातले म्हणजे भाकरीला तीळ चांगल्या पद्धतीने चिटकले जातात. आणि भाकरीवरचं थोडंसं पाणी सुकायला लागलं की भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आपण मागच्या साईडनी भाकरीला आधीच तीळ लावलं होतं आणि जी भाकरी थापताना खालची बाजू होती त्याला आपण आता इथे वरतून नंतर तीळ लावलं आहे. तर आता ही भाकरी खालच्या बाजूने पुन्हा चांगली भाजली गेली आहे की नाही ते पाहायचं आणि सर्व बाजूने कडेने सुद्धा ही भाज भाकरी कधी कधी कच्ची राहते तर ती सुद्धा अशी अशा पद्धतीने तव्यावर चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायची आहे.
आणि आता हे उलट्या बाजूने पुन्हा गॅसवर अशा पद्धतीने भाकरी भाजून घ्यायची आहे, म्हणजे भाकरीला पापुडाही चांगला येतो. अशा पद्धतीने भाकरी सर्व बाजूने आपली चांगली भाजून घेतलेली आहे. एकीकडे आपण भाजी शिजायला ठेवली होती, तर ती शिजली आहे की नाही चेक करूयात. तर इथे आपण बटाटा चेक करत आहोत, तर इथे भाजी आपली शिजलेली आहे आणि थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण जे वाटण काढलं होतं, शेंगदाणा, तीळ आणि लसूण हे एकत्र वाटलं होतं, आता हे कूट आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि खूप सुकी भाजी करायची नाही, थोडासा रस्सा पण असा राहिला पाहिजे. तर तीळ आणि शेंगदाणे घालून वाटण काढलेलं आहे आपण, त्यामुळे भाजी आणखीनच चविष्ट लागते. वर्षातून आपण ही भाजी एकदाच करतो, त्याच्यामुळे असे मिक्स भाज्यांची भाजी आपण एकदाच खाल्ली जाते, त्यामुळे या भाजीला एक वेगळी चव लागते. तुम्ही सुद्धा इतर वेळेसही अशी मिक्स भाजी तुम्ही करून खाऊ शकता. आता वरतून घालूया आपण हिरवीगार कोथिंबीर आणि इथे आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. या ठिकाणी इथे गॅस आपण बंद केलेला आहे आणि ही भाजी पुन्हा एकदा वर खाली हलवून घेऊयात. बाजरीची भाकरी आणि भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर आता आपण लगेच मसाले भात करून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो चिरला आहे, त्याचबरोबर बटाटा, गाजर, वाटाणा, हरभरा, त्याचबरोबर आपण आता इथे तोडमुडे वालसुद्धा घेतलेले आहेत. आणि आता आपण मसाला पण काढून घेऊयात. तर इथे हळद, लाल तिखट आणि घरचा काळा मसाला. काळा मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला घेतला तरीही चालेल आणि चवीनुसार मीठ. एक चमचा धना पावडरसुद्धा घेतली आहे. तर इथे कढई आपली चांगली तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालूया. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी, जिरे. आता याच्यामध्ये घालूया शेंगदाणे. पहिले शेंगदाणे आपण तेलात चांगले परतून घेऊयात आणि मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदा थोडासा चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा परतत आला की आता त्याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो आणि हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगले परतत आले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. जे आपण मसाला काढला आहे तो ह्याच्यामध्ये घातला आहे आणि पुन्हा हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या काढल्या आहेत त्या भाज्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनटं हे भाज्या सर्व आपण पहिलं प-, परतून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये घालूया तांदूळ. तांदूळ इथे धुवून घेतला आहे आणि हे चांगलं आपल्याला भाजीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं हे परतून घ्यायचं आहे. तांदूळ चांगलं परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी इथे गरमच घालायचं आहे. मी आधीच इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यानुसार भाताला जेवढं लागेल तेवढं पाणी ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भात वर खाली करून म-, मध्यम आचेवर गॅस केलेला आहे आणि ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवून देऊयात. झाकणीवर पुन्हा पाणी ठेवलं आहे, म्हणजे जर भाताला गरज पडलीच पाण्याची तर गरम पाणी त्याच्यामध्ये पुन्हा घालता येतं. तर इथे आपला भात जवळपास शिजतच आलेला आहे. पुन्हा एकदा उन्हातल्याच्या साहाय्याने हे पूर्ण प-, वर खाली करून घ्यायचं आहे भात, कारण मसाला आणि जे आपण भाजी घातलेली आहे ते सगळं वरती राहतात, त्याच्यामुळे शिजत आला की भात पुन्हा एकदा वर खाली करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला हे सगळ्या भाताकडे लावून जातो. आणि आता त्याच्यामध्ये घालूया कोथिंबीर आणि पुन्हा भात आपण चांगला वर खाली हलवून घेणार आहोत. भातामध्ये थोडंसं पाणी पण आहे आणि भात अजून थोडासा आपलं शिजलेला नाही आहे, त्याच्यामुळे याच्यावर पुन्हा झाकण ठेवून हे मंद आचेवर आपल्याला भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याला पुन्हा हलवायची गरज नाही आहे आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया, म्हणजे त्या वाफेमध्ये आपला भात चांगला मोकळा होईल.
आता इथे भोगीचा आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, तर ताट वाढायला घेऊयात. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भोगीची भाजी नक्की करून पहा, खूपच छान लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो इतरांनाही शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.